हे जे उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे, या उमेदवारांनी निवडणुकीमध्ये सुसंस्कृतपणा काय असतो याचं एक आदर्श उदाहरण संपूर्ण भारताला घालून दिलेलं आहे की कोल्हापूर मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार शाहू छत्रपती हे अगदी 100% विजयी होतील असं मला ठामपणे वाटतं. सहानुभूती अनेक मतदारसंघात वेगळी होती, परंतु कोल्हापूर मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारची सहानुभूती नव्हती.
राज्यासह देशभरात लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं आहे. तर कोल्हापुरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. सर्वांना आतुरता आहे ती 4 जूनची. तर निकालाला काही तासच बाकी राहिले. या संदर्भात आज आपण कोल्हापुरातील प्रख्यात राजकीय विश्लेषक जे.के. पवार यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुम्हाला या माझा महाराष्ट्रामध्ये स्वागत. सर्वात प्रथम एकंदरीत सर, कोल्हापूरची लोकसभा अनेक मुद्द्यांवर गाजली. या मुद्द्यांचं रूपांतर मतांमध्ये झालं असं वाटतं का? तुमचा अभ्यास काय सांगतो?
बरोबर आहे, निवडणुकीची सुरुवात अनेक मुद्द्यांवर झालेली होती आणि ते मुद्दे योग्य आहेत असं सुरुवातीला वाटलं. मात्र काही दिवसातच जे मुद्दे सुरुवातीला आलेले होते ते मुद्दे बाजूला गेले आणि नको त्या मुद्द्यांवरती निवडणूक गाजलेली आपणाला दिसली. उदाहरणार्थ, विद्यमान खासदारांनी मी काय काम केलेलं आहे आणि माझी पुढची दिशा काय असेल यावरती भर न देता विरोधी उमेदवाराविषयी चुकीचा प्रचार करण्यामध्येच आपला जास्त वेळ खर्च केला आणि त्यामुळे हे जे वातावरण नंतर तयार झालं त्यातून खूपच दिशा बदलली आणि या बदललेल्या परिस्थितीचा परिणाम, विशेषतः निगेटिव्ह परिणाम ज्याला आपण म्हणता येईल, तो विद्यमान खासदारांनाच बसणार, त्याचा फटका त्यांना बसणार असं एकूण वातावरण तयार झालेलं दिसतं.
म्हणजे याला एकीकडे सहानुभूतीची लाट त्यांना मिळणार नाही यामधून.
सहानुभूतीची लाट त्यांच्या बाजूनं कधीच नव्हती, कारण पक्ष फुटल्यानंतर जी सहानुभूती निर्माण झालेली होती, एकतर ती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी होती आणि शरद पवार गटांसाठी होती.
हां,
उलट हे जे विद्यमान खासदार उमेदवारी ज्या पक्षाकडून झालेली होती त्यांनी त्या पक्षात प्रवेश करण्यापूर्वी त्या पक्षात ज्यांनी प्रवेश केला त्यांच्याविषयी स्वतःचे एक अतिशय वेगळं मत व्यक्त केलेलं होतं. नंतर मात्र एक दोन दिवसातच त्यांचे विचार बदलले आणि ते लोकांना पटले नाहीत, कारण तुम्ही तुमच्या विचाराशी ठाम नाही हे त्यांनी स्वतःहून लोकांना दाखवून दिलं.
हो,
त्यामुळे ती सहानुभूती कुठेही त्याचा परिणाम नाही. किंबहुना असं म्हणता येईल की सहानुभूती अनेक मतदारसंघात वेगळी होती, परंतु कोल्हापूर मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारची सहानुभूती नव्हती. कारण जे उमेदवार होते विद्यमान खासदार ते एका वेगळ्या गटाचे होते, त्या गटाविषयी सहानुभूतीचा प्रश्नच नव्हता. आणि दुसरे उमेदवार होते ते काँग्रेस पक्षाचे होते. त्या काँग्रेस पक्षालाही या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीचा फारसा काही परिणाम नव्हता, प्रश्नच नव्हता. त्यामुळे या कोल्हापूर मतदारसंघामध्ये सहानुभूती हा प्रश्नच या निवडणुकीमध्ये नव्हता. पण निवडणूक जी झाली ती अशा मुद्द्यांवरती झाली किंवा गाजली की ते चांगले का वाईट, ते काय आहेत मी काय आहे, ते एक अकार्यक्षम आहेत मी कार्यक्षम आहेत, आणि एकमेकाची उणीदिनी काढण्यावरतीच झाले. मात्र त्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे की एका बाजूच्या उमेदवारांनी दुसऱ्या बाजूच्या उमेदवारावरती सातत्याने हल्ले केले, त्यांच्या सहकार्यानेही केले. मात्र दुसरी बाजू अशी दिसली की त्या उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचा शाब्दिक हल्ला केलेला नाही, त्यांच्या सहकार्याने केला, समर्थकांनी केला, परंतु स्वतः उमेदवारांनी मात्र यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग घेतला नाही. आणि ही अतिशय जमेची बाजू आहे. मला तरी असं वाटतं की कोल्हापूर मतदारसंघातील हे जे उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे, या उमेदवारांनी निवडणुकीमध्ये सुसंस्कृतपणा काय असतो याचं एक आदर्श उदाहरण संपूर्ण भारताला घालून दिलेलं आहे की कोणत्याही प्रकारचे विरोधी पक्षावरती कोणत्याही प्रकारचं तोंडसुख न घेता मी माझी भूमिका आणि जनतेशी असणारं माझं नातं याच्यावरती त्यांनी भर दिलेला होता. मतदारांच्या बाबतीमध्ये मी काय करू इच्छितो आणि मतदारांचं आणि माझं नातं काय आहे याच्याशिवाय त्यांनी दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवरती भर दिलेला नव्हता. आणि ही खूप मोठी आणि जमेची बाजू आहे.
एकंदरीतच कोल्हापूरमध्ये हा जो मतदानाचा टक्का आहे तो वाढला आहे, ह्याचा फायदा नेमका कोणाला कसा होईल?
कोल्हापूर मतदारसंघामध्ये जो टक्का वाढलेला आहे, तसं जर पाहिलं एकूण देशाचं किंवा महाराष्ट्राचं वातावरण तर युवा पिढी ही भाजपच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे टक्का वाढल्यानंतर त्याचा फायदा भाजपला होणार हे म्हणजे वरवर पाहता पटतं दिसतं आपल्याला ते. मात्र कोल्हापुरातील वातावरण वेगळं आहे. कोल्हापुरामध्ये जो टक्का वाढला तो टक्का हा वृद्ध लोकांच्या मतदारातून जास्त वाढलेला दिसतो. विशेषतः ग्रामीण भागामधील वृद्ध लोक, ज्येष्ठ लोक यांनी स्वतःहून मतदानाला गेलेले आहेत, मतदान केलेलं आहे.
आणि त्यांचं सातत्यानं असं म्हणणं होतं की आम्हाला आमच्या राजानं म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आमच्या आमच्या अनेक पिढ्यांवरती जे उपकार केलेले आहेत त्यातून कुठेतरी उतराई होण्याची ही एक सुवर्ण संधी आहे आणि ती आम्ही सोडणार नाही. मला तरी असं वाटतं की ही निवडणूक पहिली निवडणूक अशी असेल की कोणत्याही मतदाराला या ठिकाणी मतदानाला चला म्हणून आग्रह करावा लागला नाही. उत्स्फूर्तपणे लोक मतदानाला येत होते, दोन्ही पक्षाकडून येत होते, कारण तो पक्ष तरी आहेच अटीतटीने करत होता, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात जे मतदान झालं, मोठ्या प्रमाणात मतदान होऊन सुद्धा लोकांना आणावं लागलं नाही, त्यांच्या पाठीमागं लागावं लागलं नाही.
दोन्ही पक्षाकडून.
लोक उत्स्फूर्तपणे येत होते की आम्हाला मतदान करायचं आहे. आणि हा जो बदल आहे तो यावेळच्या निवडणुकीमध्ये खूप वेगळा वाटला आहे. विशेषतः माझं तरी मत असं आहे की ज्येष्ठांचं मतदान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, ग्रामीण भागातील ज्येष्ठांचं मतदान झालेलं आहे. समूहानं निवडणुकीला मतदानासाठी जाण्याची जी काही एक वेगळी प्रथा सुरू झाली ती कोल्हापूर लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये आपणाला दिसून आली की एक 50, 60, 70 लोक एकत्र येऊन अगदी मिरवणुकीने जसं जातो तसं मतदानाला गेलेले दिसून आले.
दिसून आलं. एकंदरीतच कोल्हापूरकर कोणाला जिंकवायच्या आधी कोणाला पाडायचं हे ठरवलं असतं आणि हा पत्ता नेमका कोणावर पडेल?
आता मी मगापासून सांगतोय त्यावरून तुमच्या लक्षात येईल की कोल्हापूरकरांचं एक वैशिष्ट्य आहे की एकतर जनतेशी प्रतारणा करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या बाबतीमध्ये कोल्हापूरकर त्यांची गय करत नाहीत, हे कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे. त्यातल्या त्यात तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर काही गोष्टी करत असाल आणि त्यामध्येही कोल्हापूरच्या गादीच्या अनुषंगानं जर तुम्ही काही बोलत असाल तर कोल्हापूरकर त्या व्यक्तीची, त्या संस्थेची जो काही विचार असेल त्याची कधीही गय करत असलेले आपणाला दिसून येत नाही. आणि यावेळेला दुर्दैवानं तेच झालं. विद्यमान उमेदवारांनी चुकीच्या पद्धतीने दुसऱ्या उमेदवारावरती, विशेषतः काँग्रेस पक्षाच्या उमेदवारावरती जे हल्ले केले ते लोकांना आवडले नाहीत. आणि त्यामुळे मग जे तुम्ही आता एक म्हणताय की कोल्हापूरमध्ये जिंकण्यापेक्षा पाडायचं कुणाला हे जे एक वेगळ्या प्रकारचं गणित इथं दिसून येतं, ते यावेळेला तो विचार लोकांनी केलेला आहे की अरे हे आपल्या जे आदरस्थान आहे छत्रपती शाहू महाराजांच्या संदर्भातलं, त्या घराण्याविषयी चुकीचा प्रचार करतायत, स्वतः काय काम केलं याच्यापेक्षा विरोधी उमेदवाराविषयीच हल्ला करतायत, चुकीचा करतायत, आणि म्हणून मग कुणाला पाडायचं हे अगदी स्पष्टच लोकांच्या एकूण त्यावेळीचे जे काही वातावरण तयार झालेलं होतं त्यातून दिसून येत.
मग तुमच्या मते विजयाचं वारं नेमकं कोणाकडे फिरेल?
मला तरी आता अगदी म्हणजे टक्केवारीच्या बाबतीत बोलायचं तर 100%च मी अगदी स्पष्ट सांगेन की कोल्हापूर मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार शाहू छत्रपती हे अगदी 100% विजयी होतील असं मला ठामपणे वाटतं. त्याचं कारण अशा प्रकारचं आहे की एकतर त्यांनी ज्या पद्धतीने प्रचारामध्ये सहभाग नोंदविला तो अतिशय चांगला. मी परत रिपीट करतो की उमेदवार सुसंस्कृत कसा असावा, राजकारण ही सुसंस्कृतपणे कसं करता येतं, ज्याला पॉलिटिकल कल्चर म्हणतात ते पॉलिटिकल कल्चर हे कसं असायला हवं हे काँग्रेसच्या उमेदवारानं यामध्ये अगदी ठळकपणे लोकांना दाखवलेलं आहे.
एकंदरीत महाराजांनी एक वेगळीच ह्या इलेक्शनमध्ये वेगळीच एक भूमिका उभी केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
अगदी अगदी बरोबर आहे.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात असं कोणता उमेदवार दिसून आला जो महाराजांसारखा वागला किंवा त्या लाईनमध्ये होता?
नाही झालेलं तसं. मी अगदी स्पष्ट सांगतो की खरं पाहिलं तर तसं महाराजांच्या या उमेदवारीच्या बाबतीमध्ये अगदी स्पष्टच सांगायचं तर काँग्रेसचे आमदार बंटी पाटील साहेब आणि PN Patil साहेब या दोन आमदारांनी अतिशय जोरदारपणे हे केलं. त्याचा नक्कीच महाराजांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणार आहे. परंतु एक उमेदवार म्हणून शाहू महाराजांनी जो एक राजकारणातला सुसंस्कृतपणा दाखवलेला आहे की जो अलीकडच्या या 10-20 वर्षामध्ये हा सुसंस्कृतपणा हरवलेला दिसून येतो आपणाला. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, बाळासाहेब देसाई, राजाराम बापू पाटील यांच्या काळामध्ये जो एक सुसंस्कृतपणा आम्ही राजकारणात पाहिलेला होता तो सुसंस्कृतपणा यावेळच्या निवडणुकीमध्ये कुठेही दिसत नव्हता. महाराजांनी हा जो सुसंस्कृतपणा या ठिकाणी दाखवलेला आहे तसा कुठल्याही उमेदवारानं महाराष्ट्रभर दाखवलेला दिसून येत नाही. त्याचं कारण असं की त्यांच्यावरती हल्ला जाणीवपूर्वक केला जायचा एकमेकांवरती आणि ते त्यांच्यावरती मग स्वतःवरती नियंत्रण ठेवू शकले नाहीत. काहीतरी त्यांना बोलावं लागत होतं आणि ते बोललेले आहेत. महाराजांनी मात्र असं केलेलं दिसून येत नाही. महाराजांच्यावरती अनेक प्रकारचे हल्ले झाले, शाब्दिक हल्ले झाले, त्यांच्या जवळच्या लोकांच्याकडून हल्ले करण्याचा प्रयत्न केला. महाराज या सर्व वातावरणामध्ये शांत होते. त्यांनी आपला तोल कधीही ढळू दिला नाही आणि अशा प्रकारचा उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला तरी कुठे दिसलेला नाही.
हे जे विद्यमान खासदार होते यांनी ही पर्सनल लेवलला काढली की राजकीय लेवलला काढली असं वाटतं,
आता थोडंसं असं वाटतं की खरं म्हणजे
की आरोप प्रत्यारोप करायचं म्हणून केले,
हा त्यांना ते अपरिहार्यपणे त्यांना ते करावं लागलं.
म्हणजे अशी चर्चा होते.
खरं म्हणजे त्यांना जी उमेदवारी ज्या परिस्थितीतून मिळाली, ज्या लोकांच्या भक्कम पाठिंब्यावरती ते ज्या नेत्यांच्या अशा अर्थानं इथं निवडणुकीला परत उभा राहिलेले होते त्यांच्याकडून इथे एक अतिशय वेगळ्या प्रकारचा उमेदवार काँग्रेसनं उभा केलेला आहे आणि काहीतरी आता या उमेदवाराच्या बाबतीमध्ये आपण करायचं म्हणून त्यांना ती रसद पुरवली गेली, बौद्धिक रसद पुरवली गेली खरं म्हणजे, आणि त्यांनी ती स्वीकारली. ते अपरिहार्यपणे त्यांना स्वीकारावी लागली खरं म्हणजे.
कोण पुरवली गेली असेल?
आता त्यांना ज्या लोकांनी निवडणुकीला उभा केलेला आहे, नेतृत्व त्यांचं जे आहे ते त्यांना पाठिंबा देणारे पक्ष असतील, ते ज्या गटाचे उभा राहिलेले आहेत त्या गटाचे नेते असतील, कारण त्यांना महाराजांच्या संदर्भामध्ये काय करायचा हा प्रश्नच होता खरं म्हणजे विरोधी पक्षाला, की यांना थोडंसं नामवरण करायचं झालं तर यांच्या बाबतीमध्ये काय एकूण स्ट्रॅटेजी वापरायला हवी, काय मार्ग नव्हता खरं म्हणजे. आणि मग असा काहीतरी एखादा मार्ग शोधला की जेणेकरून तो त्यांच्या चांगलट आला, असं झालेलं, ज्याला बुमरँग म्हणतात ते तसं झालेलं आहे. त्यांनी जो ज्या पद्धतीचं शस्त्र या उमेदवाराच्या हातामध्ये दिलं ते बुमरँग झालेलं या निवडणुकीमध्ये अगदी स्पष्टपणे दिसून येतं आपणाला.
सर, शेवटचा प्रश्न, राज्यामध्ये लोकसभेचा निकाल कसा असेल, तुमचा अभ्यास काय सांगतो?
एकूण 70% महाविकास आघाडीच्या जागा येतील असं मला स्पष्ट वाटतंय.
70%.
70% येतील, कारण एकूण वातावरण, मग बाहेरचं जे वातावरण राज्यातलं त्यामध्ये मी मग सुरुवातीला जो आपला मुद्दा झालेला होता सहानुभूतीचा, तो फायदा या महाविकास आघाडीला होणार आहे.
हां
महाविकास आघाडीतील हे दोन गट जे आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरद पवार गट, राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे, त्या दोन गटाविषयी एकूण जे वातावरण केलं त्याचा खरं म्हणजे फायदा आता त्यांनाच होणार आहे. मला तरी असं वाटतं की एवढं नाही, तुम्ही विरोधी उमेदवाराला तुम्ही स्वतःहून मोठं केलं, 24 तास त्यांचं नाव तुम्ही घेतल्यानंतर लोकांना कुणाचं नाव पोचलं? त्या उमेदवाराचं पोचलं. तुमच्या उमेदवाराचं नाव नाहीच, त्या उमेदवाराविषयी तुम्ही दररोज काहीतरी बोलत राहिलात. ठीक आहे, एकदा त्यांना संपवण्यासाठी तुम्ही पक्ष फोडले, काय केलं, त्यानंतर जर तुम्ही शांत राहिला असता, तुमच्या तुमच्या एकूण विकासाच्या मुद्द्यांवरती लढत राहिला असता तर परिणाम झाला नसता असं मला वाटतं. त्याचा चुकीचा त्या लोकांना फटका बसणार आहे, त्यांच्याकडून ती चूकच झालेली आहे असं मला तरी वाटतं आणि त्याचे परिणाम त्यांना दुष्परिणाम ते भोगावे लागतील असे एकूण 4 तारखेच्या निकालामध्ये दिसेल, आपणाला समजेल.
सर, धन्यवाद. या ह्याच्यासाठी तुम्ही तुमचा अनमोल वेळ आम्हाला दिलात, मनापासून धन्यवाद. तर आताच आपल्यासोबत होते कोल्हापुरातील प्रख्यात राजकीय विश्लेषक जे.के. पवार. तर यांच्या मते कोल्हापुरातील जे राजकीय वातावरण आहे यामध्ये छत्रपती शाहू महाराज हे जास्त मताने निवडून येतील असं त्यांच्या मते. तर राज्यामध्ये एकूणच 70% निकाल हा महाविकास आघाडीच्या वतीनं लागणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे.